आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात त्याचं एक उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत मनुस्मृतीचा समावेश होतोय. ज्या मनुस्मृतीनं भारताचं वाटोळं केलं आणि समाजामध्ये दुही माजवली, जातीभेद निर्माण झाले, स्त्रियांना तर सगळ्यात घाणेरडी वागणूक मिळाली. ही पद्धत मनुस्मृतीमुळे झाली. ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक 1950 साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, संविधान म्हणजे मनुस्मृती, तेच लोक आता मनुस्मृती परत आणण्याचा प्रयत्न करत आहेत, असा गंभीर आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. तसेच बहुजनांनो जागे व्हा, तुमच्या वाडवडिलांनी जे भोगलं ते परत भोगावं लागेल, त्यासाठी आम्ही महाडला जातोय, आपला मनुस्मृती दहन करून संविधान वाचू, असं आवाहन देखील जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
इथले सत्ताधारी परत एकदा मागच्या द्वाराने त्यांच्या मनात असलेली गोष्ट पूर्ण करू इच्छित आहे. आमचं संविधान म्हणजेच मनुस्मृती असं म्हणणारे जेव्हा सत्तेत येतात तेव्हा काय घडतं याचं उदाहरण म्हणजे पाठ्यपुस्तकांच्या यादीत पुस्तकात आता मनुस्मृतीचा समावेश होत आहे. ज्या मनुस्मृतीने ह्या भारताचं वाटोळं केलं, समाजामध्ये दुही माजवली, समाजामध्ये चातुर्वर्ण्याचा निर्माण केला, जातीभेद निर्माण झाला, स्त्रियांना तर सर्वात घाणेरडी वागणूक देण्याची पद्धती या मनुस्मृतीने जन्माला घातली. ती मनुस्मृती परत आणली जाते. जे लोक 1950 साली म्हणाले की आम्हाला तुमचं संविधान मान्य नाही, आमचं संविधान म्हणजे मनुस्मृती, तीच लोक आता परत एकदा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला आणि मला संविधान वाचवायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 मध्ये मनुस्मृती दहन केलं आणि 1950 मध्ये संविधान जन्माला घातलं. आज मनुस्मृती येते. बहुजनांनो जागे व्हा, नाही तर 5000 वर्ष तुमच्या वाडवडिलांना जे भोगावं लागलं ते तुम्हाला ना मला भोगावं लागेल. त्यासाठी आपण महाडला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करून आपण मनुस्मृतीचं दहन करतोय. संविधानासाठी देऊ बलिदान.